नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. आज आपण कांद्यामध्ये रवा घालून खूप भन्नाट असा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारा, मुलांच्या आवडीचा खास करून पदार्थ बनवतोय. बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे. शिवाय तुम्ही एकदा का करून दिलात मुलांना तर नेहमी तुम्हाला हाच पदार्थ मागतील, इतकी मला गॅरंटी आहे. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा इथे आपल्याला कांदे घ्यायचे आहेत. आता जितक्या क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवणार आहात तितके कांदे तुम्हाला इथे घ्यायचे आहेत. तर आता हा पदार्थ आपण दोन जणांसाठी बनवतोय, त्यामुळे मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत. आता हे दोन कांदे पहा, आपल्याला त्याच्या वरचे जो भाग असतो, जे साल असते ती काढून घ्यायची आणि या पद्धतीने त्याचं जे नाक असतं ना ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. पाहू शकतात पूर्णपणे साल काढून घेतली आणि आपल्याला सुरीने चिरून घ्यायचे आहेत. लांब आकारामध्ये पातळ चकत्या करून घ्यायच्या आहेत. किंवा मग अजून एक तुम्हाला मी पद्धत दाखवते, ती म्हणजे आपण जे बटाटा सोलायचं सोलणी असते तर त्यांनी बघा इथे आपण या पद्धतीनं टोकानी असा हातामध्ये कांदा पकडायचा आणि त्याच्या टोकानी जे असतं ना, आपण साल कशी काढतो बटाट्याची तशीच आपल्याला या कांद्याचं काढून घ्यायचं आहे. याच्याने सुद्धा अगदी पटपट कांदा सोलला जातो आणि एकसारख्या आकारामध्ये पातळ चकत्या आपल्याला मिळून जातात. तर असं सुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे आता हे सर्व कांदा आपण दोन्ही कांदे चिरून घेतलेले आहेत. आता हे सर्व कांदे आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत. तर आता मोकळे करून घेतलेले हे कांदे पहा, मोकळे केले की अगदी छान असं मिक्स, सर्व कांद्यामध्ये रवा छान मिक्स होईल त्यासाठी मोकळे करून घेतले, एका बाउलमध्ये करून घेतले. त्याच्यावरती आता आपल्याला रवा घालायचा आहे. तर इथे मी पाव कप रवा घेतलेला आहे, छोटी वाटी आहे, अंदाजाने चार चमचे म्हणजेच पाव कप इथे रवा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. रवा घालून छान मिक्स करून घ्यायचं. सर्व कांद्याला या पद्धतीने रवा लागला पाहिजे. कांद्याचा जो ओलसरपणा असतो त्याच्यावरती रवा छान फुलण्यास सुद्धा मदत होते. सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून छान परत एक वेळा मिक्स करून घ्यायचं, त्याच्याने पाणी सुटेल छान. आता आपल्याला त्याच्यावरती अर्धा चमचा मिरे पावडर घालायची आहे. त्याच्यानंतर मोठ्या दोन मिरच्या कट करून बारीक घातलेल्या आहेत. भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि एक चमचा भरून ओवा घातला आहे हातावरती चोळून. अर्धा चमचा मिरची पावडर घातली आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि त्याच्यानंतर ताजं जे फ्रेश दही असतं ते दोन चमचे याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात मिरे पावडरमुळे चव खूप छान येते, हिंगसुद्धा पचनासाठी हिंग आणि जो ओवा घातलाय त्याच्याने पदार्थ पचायला सुद्धा हलका होऊन जातो. तर पाहू शकतात इथे आता सर्व या पद्धतीने मिक्स करून घेतले. पाणी न घालता आपल्याला हे छान सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला पाव कप याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर थोडं थोडं करून आपण इथे पाणी घालून घेतलं. तर पाव कप एकूण पाणी घातलेलं आहे. छान झाकून साईडला रवा फुलण्यासाठी थोडा वेळ ठेवून दिलं. तोपर्यंत आपण एक याच्यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बघणार आहोत. तर सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेतलं, तीन चमचे शेंगदाणे घालून घेतले, ते छान तेलावरती परतवून घेतले. अर्धा लसूण पाकळ्या घातल्या, दोन लाल मिरच्या घातलेत, भरपूर सारा कढीपत्ता घातला आणि नंतर एक मोठा टोमॅटो लांब कट करून घेतला, तो घातला, त्याच्यातील बिया काढून घेतलेत आणि एक मोठा चमचा इथे आपण तीळ वापरलेले आहेत. आता ही चटणी तुम्ही यापूर्वी कधी बनवली असेल असं मला वाटत नाही. एकदा तुम्ही या पद्धतीने ही चटणी बनवून पहा. मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं सर्व मिश्रण थंड झाल्यानंतरच वाटून घ्यायचं आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि तीन चमचे पाणी घालून हे छान चटणी वाटून घेतली. ही चटणी तयार झालेली आहे. अशी सुद्धा तुम्ही चपाती भाकरी सोबत किंवा फुलका वगैरे याच्यासोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही याला फोडणी तुम्हाला द्यायची असेल तर फोडणीसुद्धा घालून खाऊ शकतात. तर इथे चटणी तयार झालेली आहे. खूप सुरेख चटणी तयार होते. या पद्धतीने नक्की एकदा ही चटपटीत चटणी बनवून पहा, खूप जास्त आवडेल तुम्हाला. आता इकडे आपलं मिश्रणसुद्धा छान भिजलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला बाइंडिंगसाठी पहा एक दोन ते तीन चमचे पीठ घालायचं आहे किंवा मग कपाच्या मापाने पाव कप इथे आपण पीठ घालायचं आहे. आता पीठ इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही वापरू शकतात. मी इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे, तुम्ही तांदळाचं, बेसन पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं कोणतंही वापरू शकता, तुमच्या चॉईसवरती आहे. तर इथे आता पहा पीठ मिक्स केलं, त्याच्यानंतर आपल्याला हे मिश्रण दाटसरच ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. आता तव्यावरती तेल लावून घेतलं आणि मिश्रण घालायचं पळी दोन पळी या पद्धतीने हाताने पहा छान पसरवून घ्यायचं आहे. जर वाटलं थोडंसं हाताला चिकटतंय तर थंड ग पाण्याचा हात लावायचा आणि नंतर वरतून छान पसरवून घ्यायचं. या पद्धतीनं आपण इथे छान असं हे बनवून घेतलेलं आहे. साईडनी तेल सोडायचं, झाकण ठेवून एक पाच मिनिटासाठी मीडियम फ्लेमवरती खरपूस भाजून घ्यायचं आणि इथे झाकण काढून पाच मिनिटानंतर पाहिलं, बघू शकता एक बाजू छान भाजून झाली, मग दुसरीसुद्धा याच पद्धतीनं भाजून घ्यायची. आणि आता इथे हा आपला छान असा कांद्याचा मस्त असा थालीपीठ, पराठा तुम्ही काय नाव द्याल ते कमेंटमध्ये मला जरूर सांगा. तर अशा पद्धतीने कांद्याचा हा नवीन पदार्थ आपण आज इथे बनवलेला आहे. तर दुसरासुद्धा याच पद्धतीने आपण तव्यावरती शेकून घेतोय. आता हा सुद्धा पलटी करून घ्यायचा. आणि खरपूस जर तुम्हाला वाटलं, मुलांना जरा जास्त आवडतं खरपूसच, त्यामुळे या पद्धतीनं खरपूस शेकून घेतलं मीडियम फ्लेमवरती की छान अगदी क्रंचीसुद्धा होतो. तांदळाचं पीठ थोडंसं घातलं की अजून छान लागतो. तर पाहू शकता तिथे आपले दोन मी बनवून घेतलेले आहेत. मुलाला खायला द्यायचे होते त्याच्यामुळे दोनच बनवले, बाकीचं थोडंसं नंतर पीठ ठेवलेलं आहे बनवण्यासाठी. इथे आपली चटणी तयार आहे, अगदी जवळूनसुद्धा दाखवते. कलर पाहू शकतात किती सुरेख आलेला आहे, तितकेच टेस्टी झालेले आहेत. अगदी बघता क्षणी पटकन हा नाश्ता कोणीही ख कोणालाही खाण्याचं मन होईल इतका सुंदर तयार होतो. नक्की तुम्ही एकदा या पद्धतीने बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. तर आता या पद्धतीनं अजून बाकीचे सुद्धा राहिलेले मी थोड्या वेळाने बनवून घेते. तर ही रेसिपी अगदी तुम्ही पाहुणे आल्यावर करू शकतात, कारण ही नवीन थोडीशी खाण्यासाठी सुद्धा तितकीच टेस्टी लागते आणि नवीन काहीतरी नेहमीचे नाश्त्याचे पदार्थ खाऊन बोर झालेलं असाल तर नक्कीच ही एकदा रेसिपी थोड्या तरी प्रमाणामध्ये ट्राय करा, नक्कीच तुम्हाला आवडेल, पाहुण्यांना आवडेल आणि ही रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाहीत. तर आशा करते तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल. माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आपल्या चॅनलवरती अजून कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.